नीची कथा वडा मैत्रिणीची कथा वडा. पुढे बोल.
पुढचं वाला एवढंच येतं रे.
मस्त आहे पण.
भरतपुराहुनी आलो सुंदरी ए, मला घेऊ नको आतमध्ये, मी आधी.
माझी बहीण मला हे करते भाऊ.
कोणतरी बोललेलं की तेल नसतं लावायचं.
तुमच्याकडून आलं असेल ते.
का नाही, काकानेच सांगितलेलं मला.
माझी बहीण चंद्रभागा.
तेल टाकत नाही काका ना.
आपल्यासोबत पहिल्यांदा आपल्या पोरांसोबत काका आलेला आहे, दिनेश खानविलकर यांचं आगमन झालेलं आहे, ते पाहू शकता. ठीक आहे, चल चल, let's go. चलो आता जाऊया फटाके फोडायला मस्तपैकी. Let's go guys. रुक ना. सारे मेले गेले, अर्ध तुरुंगात जाता जाता राहिले राहिले राहिले. ला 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 ले लुल्ली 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 गली लुल्ली लुल्ली. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचा आजच्या नवीन सुंदर अशा व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, कशात बरे आहात ना? सर्वांना दिवाळीच्या शेवटच्या दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज आहे भाऊबीज. तो मित्रांनो, आज आम्ही भाऊबीज सेलिब्रेट करणार आहे. त्याचा हा जो व्लॉग असणार त्यानंतर जाणार आहोत असं एक हिरानंदानीच्या इथे लाईटिंग बीटिंग बघण्यासाठी. बघू कसं काय, अजून काय प्लॅन नाही आहे तसा. Let's see कसं काय होत आहे. तर पूर्ण नक्की व्हिडिओ पहा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय. म्हणजे थांबा. सो मित्रांनो, आता भाऊबीज करायचा टाईम आलेला आहे. तर सगळे माझ्या बहिणी, तीन बहिणी आहेत मला. एक डोंबिवलीकरची आहे, डोंबिवलीतली आहे, पाटीलवाड्यातली, आणि दोन घरगुतली आहे, म्हणजे घरातल्याच आहेत आपल्या बहिणी. त्या आता रेडी होत आहेत. आणि एक भाचा आहे, गावातली, गाव हे काय ते तिच्या लग्नाला काय बोललेले ते ते यार गाववाल्यांनो, गाववाल्यांनो खाली आहे, त्यातली गाववाली आहे ही. तो पूर्ण व्हिडिओ पहा फुल. आता आपलं हे होणार भाऊबीज आम्ही सेलिब्रेशन करणार आहोत. सेलिब्रेशन, अरे थांब ना जरा. सेलिब्रेशन आता आपण भाऊबीज सेलिब्रेट करणार आहोत. तो पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. त्यानंतर जाणार आहोत आपण फटकापैकी फटाक बिटाक फोडायला आणि जमले तर पोलिसांच्या नादी लागायला. तर let see, पूर्ण व्हिडिओ पहा. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ए माझी बहीण चंद्रभागा, माझी बहीण चंद्रभागा करीत से पाप भंगा, माझी बहीण चंद्रभागा. राधे आता जा जरी ठेविला रे ढेरी ठेविला, आज सांग चतुरा तुला सांगतो. मस्त आहे पण पार्टनर आपला.
मैत्रिणी
ईची कथा वडा मैत्रिणीची कथा वडा. पुढे बोल.
पुढचं वाला एवढंच येतं रे.
मस्त आहे पण.
भरतपुरा ए तुम्हाला मी ए मला घेऊ नको आतमध्ये, मी आधी.
सो मित्रांनो, आता मी आलोय आराध्याचं भाऊबीज करायला. आराध्या माझा भाऊबीज करणार आहे.
आणि तुम्ही बघू शकता इकडे आमचं काय चालू आहे.
इथे मंदार इथे इस्त्री करतोय कपड्यांना. इथे ही चिन्मयी देखील आलेली आहे लिपस्टिक बिस्टिक लावून. आरू तर बाबा बघायलाच नको. चला आरू, चल माहिती आहे ना काय करा. लाडू
बघ ना किती स्वस्त.
ए अरे भाई, मागच्या वेळी तर अर्धे अर्धे <laughs> काय अरे काकी, का मिठाई बिठाई तर काय आहे की नाही?
झालं. घाबरलो ना मी, मला वाटलं हे झालं की काय इस्त्री लागली.
हे आता कुठे घेते तू?
तुझी लाडकी बहिणीला विचार.
आता कुठे घेते?
तुझी बहीण नाही तिला बोल.
लुल्ली गल्ली.
एक मिनिट.
ए आरू, तुमच्या घरातून आण काहीतरी, काहीतरी असेल.
तेच आणलंय तिने, लाडू आणले घरातून.
ए थांब, आरूच्या घरातलं
हा हा
पेढे ना तुमच्या घरात?
काय एक मिनिट जरा कोणाचा तुझा पकडून.
गावात
हा दे.
कपडा टाकला बापू, जास्त नको, थोडाच लाव.
गायस तुम्ही बघू शकता इथे रक्षाबंधन चालू आहे.
सगळेच ब्लॉगर आमच्याकडे.
हे बघा. ए मागे देखशील तू चेला.
यदा यदा अधर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थान.
बघा तुम्ही बघू शकता या व्लॉगरची फावडी बहीण.
माझी नको रे बाबा, नको, कमेंट येतील आजोबांचे.
नाही
बघा कसे दात दाखवते ही.
हे ना, हे नको रे असं नको.
स्माइल कर, इकडे बघ.
आरू मला नाही आवडत, म्हणजे थोडंसं घेतो.
अपू, काय स्पेशल गिफ्ट काय बहिणीसाठी?
माझी किडनी आहे.
<laughs> हे बघा हे बघा हे बघा, पाया तर पड.
हे पाया कोण पडणार पाय घे. हे बघ, पूर्ण लॉटचा लॉट आणलाय,
हे
गायस तुम्ही बघू शकता इकडे, हे बघा
लॉटचा लॉट आणलाय, खपवत आहेत.
खपवतं डायरेक्ट नाव बिव लिहून.
पाया कोण पडणार? पाया you mandatory पाया इन the my.
हे अरे अरे येस, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे इथे भेटता आशीर्वाद बहिणीला आपल्या भावाकडून,
यदा यदा धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानाय धर्मस्य तदात्मानम.
आणि हे गिफ्ट भेटत या बहिणीकडून. तुम्ही बघू शकता असं. <laughs> Good good.
चला माझ्याकडनं
चला आता बघू शकता तुम्ही इकडून. हो हो माय गॉड, एवढा मोठा गिफ्ट भेटलाय.
2000चं गिफ्ट आहे.
तुम्ही बघू शकता 2000 आला, एवढा मोठा गिफ्ट भेटतंय.
2000चं गिफ्ट घरात जाऊन ओपन करायचं, इथे नाही. आता मी माझा हिस्सा मागेल.
हा तर इथे बघू नाही शकत तुम्ही.
अरे
इथे
2000चं इथे नाही ओपन
ओपनिंग
इकडे जर
करायचं.
इथे नाही करू शकत तुम्ही.
इकडे ओपन केलं तर इथेच गायब होऊ शकतं गिफ्ट.
असं ऐसा कैसा तुम ऐसा है, मैं सांगे ना तेरे को इधर नहीं ओपन करने का.
<laughs>
पण किंमत बघशील आणि घाबरशील तर सगळं बघा.
मग ते समजूनच नाही राहिला क्या बोलने का इस बहीण को.
प्लास्टिक पिशवी कचरा बिचरा टाकायला बरी पडेल.
<laughs>
हा, मम्मी.
असा
तेच
चला चला आराध्या.
भावाने गिफ्ट दिलेलं आहे.
नको दाखवू तुझे फावडे. चला <laughs>
ए तर मित्रांनो, आराध्या घरचं झालेलं आहे. आता आमच्या घराचं आम्ही करायला जातोय. आता हा मामा आलेला आहे आमचा, गाण्याचा मामा, म्हणजे आमचा देखील मामा आहे तो.
हा तेच, चला. <laughs>
तर लेटसी आता पुढे पूर्ण व्हिडिओ पहा. आपल्याला फटाके देखील
जरा टी शर्ट जरा ओपनिंग करून बघा.
फटाके फोडायला देखील जायचं. त्यानंतर बघू कसं काय करायचं आहे.
किती वाजता जायचंय?
10 पर्यंत निघू, 10:30. हे लुल्ली गल्ली कधी येते काय नाही.
ठीक आहे चल. हा ती 10:30 11ला येईल ती.
हा मग ती लवकर सांगू यायला.
हो चालेल.
चला लेट पूर्ण व्हिडिओ.
चला पकड.
ए माझ्या ब्लॉगवर तुम्ही काय का बोलता?
चला.
चलो गाईज, रव्याच्या लाडूवरती तू आम्हाला मला भागवलंस, माझ्यासारख्या व्यक्तिमत्वाला लक्षात ठेव.
तुझी बहीण काकीला सांगायचं.
काय काकी दीक्षा की काय करते?
आणि काकी
What is दिस यार? हा काय कोण आहे? हा अर्थ आहे काय? काय बाबा का माझा भाचा एक नंबरचा खतरनाक असा भाचा आहे माझा. बोल ओम, बोल.
ए चला, ए पाटील बस.
सबस्क्राईब बोल, सबस्क्राईब
पाटील बोल काहीतरी बोल.
काय?
बोल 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 बोल
आता ओम बसतो ना तिथे.
बोलत पण आहे, मला जायचंय घरी.
बोल. हे कुठे आहे?
फिरायला जाऊया आपण, करून घेऊया.
लावूया का?
पाटील पाटील
ए सरळ बस,
ए ओम सरळ बस. मला वाटलं मला ओरडत दीदी व्हिडिओ काढा, ताई व्हिडिओ काढा.
सरळ बस, हातात ठेवते खाली.
मी मागच्या वेळेस तुम्हाला रक्षाबंधन माझ्याचकडे दिलेलं आठवतंय ना?
तू बोर्ड बीट बघ, परत बोर्ड येतोय मध्ये. आणि हिने हिला दिलेलं हिने बंदच केलं डायरेक्ट. अशा प्रकारे माझी
सरळ बस, फटका दुरी जाईल मी बघ.
डाग पडतो जास्त. हा अशा प्रकारे माझी
पाठीमागून
सरळ बस.
बहीण मला हे करते भाऊ.
कोणतरी बोललेलं की तेल नसतं लावायचं.
तुमच्याकडूनच आलं असेल ते.
का नाही, काकानेच सांगितलेलं मला.
माझी बहीण
काय
तेल टाकत नाही काका ना
चंद्रभागा.
कशा कुंकू तेल लावून लावायचं नाही हात लावून
कुंकूमध्ये? अच्छा हो काय?
तू तुझा इकडे नको आणू, तिकडे
ठेवतो.
नाही नाही, मला असं नाही, नाही असं तिकडचं नाही काय.
डोंबिवलीचा. ते माझं झालं ना लगेच बंद करायचं व्हिडिओ.
रे.
ओमच्या तर डोक्यात पण टाकू.
हे काय टाकलंय माझं?
एकनाथ शिंदे, सगळे भाऊ एकनाथ शिंदे. हो, सगळे भाऊ एकनाथ शिंदे. तुला माहिती नाही तो काय बोल.
माझी बहीण.
इकडे बघ मरे.
अरे हिला सांग, दोघंही बोलताय.
काय कोणाला पाहिजे? असंच दे आता, कोण यांना देतेस द्यायचंय ना, कशाला पॉकेट.
ओमी
ऑनलाईन केलं तरी हरकत नाही, असं काय नाही.
नको, हे बरोबर वाटत नाही.
का आमच्याच घरातलीच साडी आहे का?
बरोबर नाही.
अगं नाही का ताई, माझी बहीण.
ए राणीचीच आहे.
हे काकी नको काकी
थांब रे,
आणि ब्लाऊज मम्मीचा.
माझी. ए काकी थांब बघ आता मी नाही काय बोलत आहे.
थांब रे.
माझी बहीण चंद्रभागा. काय बोलते तू?
खुश होतोय.
म्हणजे थांब तुला बघते.
काय तरी मंत्रणा केले तिने. अरे बापरे, ही स्टेप नव्हती ती तुझ्याकडे. पाय पडू
लगेच नको.
आता वाटायला लागलं तिने असं असं केलं ना, जरा आतून फील झालं.
हे नंबर दर्शन एका पाकिट कोण देतं ना? एका 2000चे फटाके जाऊन घेऊन दिले, झाले फिटले नाही.
हा त्याला सांग.
हो.
हा तू माका सांगूच होता, मला पॅकेट भरून दे.
अरे मग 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 कुंकू कशा लावायचं? मग त्याला ओवाळ कशा मग
हा यांनी
हा हे चुकीचं आहे.
पैसे पैसे
ओवाळणार रे.
शास्ती रे, शास्ती रे.
पैसे ओवाळायला पैसे द्यायचेच असतात.
पण कसं बसलंय?
मग हात आहे
हो, थांब रे देवी, हा, थांब.
घर तिथं तो गुल्लक त्याच्यामध्ये ठेवा. अरे ते ओवानी घ्यावी लागते, घे घे.
आणि संध्याकाळी जा, मम्मीकडे देऊ नको आता अजिबात.
हा, संध्याकाळी तरी
हा, तर देऊ नको ना.
तर इथे अशा मित्रांनो अशा प्रकारे आमची भाऊबीज इकडे घरातली झालेली आहे.
पटकन जेवून घेऊ चला आणि साडी चेंज करून जाऊ.
आता पुढच्या आपण पुढच्या मार्गाला लागू.
आणि ह्याने मला 1000 रुपये जीपे केले होते हा, पहिलेच गोष्ट म्हणजे.
<laughs> ते झाले बघा आपलं हे घे, पडले तिथे, पडले पैसे.
ए मला दे माझे, माझ्या पाया नाही पडलास. माझ्या पण नाही नाही माझ्या पाया पडलास.
हिचे पिटवले, हिचे देखील पिटवले, कोणाचं आपण ठेवत नाही असं. बहीण ते आशेनी येतात, आपल्या आशेनी येतात.
मला एक 500ची पण नोट नाही दिली असं कोणी मला.
सो हे आज मोठा घरातला कर्तृत्व माणूस.
चला मग जेवून घेऊया.
भेटली मला मी
गाईज,
तर मला हे
बोललो.
मला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा.
शेअर, हिच्याकडे 500 रुपये एक्स्ट्रा आहेत ना. <laughs> चला पूर्ण व्हिडिओ पहा मित्रांनो. तर मस्त जेवून घेतो आणि निघूया आपण पुढच्या वाटचालीसाठी. पप्पी तो मित्रांनो, तुम्हाला आजची ही जी व्हिडिओ आतापर्यंतची कशी वाटली तर नक्की कमेंटमध्ये सांगा, आणि तर लाईक करा, म्हणजे लाईक केलं तर मग पुढे पुढे ते रीच वाढत जाते. तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा नवीन असेल तर, कारण की असे भारी वरतले व्हिडिओ मी टाकत राहतो, म्हणजे असं असं फिक्स नाही आहे पण टाकत राहतो मस्त एकदम खतरनाकवाले. तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता जायचं आहे फटाके फोडायचा प्लॅन आहे, त्यानंतर हिरानंदानी, त्यानंतर मग द वॉकला ॲक्च्युली हिरानंदानी, त्यानंतर मग खायला जाऊ कुठेतरी रात्री. मग आपलं तर मोमोजवाला फिक्सच आहे. तर असा प्लॅन असणार तर नक्की पूर्ण व्हिडिओ पहा मित्रांनो. चलो मित्रांनो, आता आम्ही निघतोय उपनला त्याला फटाके फोडण्यासाठी. हे बघा आमचे फटाके बघा ना, तर त्याला काडीपेटी टाकायचे. हे बघा आमचेवाले. आता आम्ही हे जे आहेत ना मिसाईल फोडतोय, तुम्हाला दाखवतो मी कसे काय फोडायचे असतात ते. ॲक्च्युली हे बंदुकीचे आहेत, बट दिस is
असा असा उभा राहा.
अजून दे रे जागरा
चटके बस आता सागर.
जाऊ रे
हा, काढ काढ काढ, बाहेर काढ, बाहेर काढ, बाहेर काढ, बाहेर काढ. गेली ती अगरबत्ती.
हा
बोल, असा प्रकार फेल गेला.
हे अंगावर उडले बघ. तर अशा प्रकारे ते लगेच हे होतं. मस्त आयटम एक ना मला फेवरेट, पण भेटत नाही चायना आयटम असला का. एवढा झूम नको येऊ, पूर्ण असं आलू पाहिजे. सो असे पोरं बघा, साई दत्ता बघा मस्त H&Mचे कपडे घालून आलेले आहे, पाहू शकता मस्तपैकी ड्रेसिंग. तिकडनं घेतले का गेले असते तुम्ही? चांगले. हे पण हा गुड्डू पण सुंदर दिसतोय, मस्त आहे बघा, एकदम प्रॉपर फिटिंग. नाही तर तो काय बोलतो
आम्ही कुर्ती घालतो तेव्हा तू
तो ऑडमॅन आउट आहे भाई तो.
ए बाबा, कुर्ता घातलेला मी दिवाळी पार्टीला बाबा.
कधी घातलेला?
हाफ कुर्ता घातलेला बाबा. हाफ.
मित्रांनो आता आम्ही निघालोय, पाहू शकता पिंटा सोबत चाललोय. काकाची सीट मोठी आहे जराशी. आपल्यासोबत पहिल्यांदा आपल्या पोरांसोबत काका आलेला आहे, दिनेश खानविलकर यांचं आगमन झालेलं आहे, ते पाहू शकता. ठीक आहे, चल let's go. चलो आता जाऊया फटाके फोडायला मस्तपैकी. Let's go guys.
चल चल, त्याला वास काढ्या ते सोड, त्याला जाऊ देतो, तिकडे पोचला. मित्रांनो, आता आलो आम्ही गावण बाहेर फटाक्या फोडायला, कारण की जागा नाही तर बाकीच्या ठिकाणी ट्राय गाड्या बिड्या असतात ना, सो खूप रिस्की फॅक्टर आहे. सो आता आम्ही सगळे आलेच आपली माणसं. Let see, तो दाखवतो तुम्हाला आम्ही फटाके फोडायला. Well, how was the feeling in the society and the Gen Z?
Very good, very beautiful, very elegant.
How was the H&M? How was the society and the feeling? Yes, that's nice. That's nice, guys. काय बघ रे, मस्त आयटम आहे भाई. हा आतमध्ये सगळ्या गाड्या लावा भाई. कायच्या काय आहे, रिस्की शॉट आहे भाई.
ये अच्छा फुटेगा, ये बड़ा है.
हे आतमध्ये लावा, सेंटरला लाव बरोबर.
हे त्यातलं एक मला ठेवा भाऊ, मला एक ठेवा. अजून एक आहे की
हे आपले आले, तू आणलेले ते आपले.
नाही आपले ते?
ओ हो हो, आपले ते. गाड्या बघा लावा, नीट लाव, पुढे जा, गाड्या बघा. हे एक नंबर माल आणला, एक 150 रुपयाचा माल आहे, 150 रुपयाला 5-6. <laughs> सागर याच्यात. अरे त्याच्यामध्ये ना हे टाकायचे, काय माहिती आहे, लवंग्या, आणि असं हातात धरायचे लवंग्या लवंग्या लगेच. अरे तू वास नाही काढत ना. आता फुटला.
तोच येतो मग आता.
बरोबर नाही वाजत आहे त्या.
बरोबर नाही बाबा, माळा बरोबर नाही.
मला फोटो, मला घे, मला घे.
दर्शक तू नको फोडू, तुझे फुटत नाही. हे गाडी बघ, सांगते गाडी बघ.
अरे आपलाच आहे तो.
अरे हा मग काय जाणार का त्याला?
बोराटे बोराटे.
अरे हा मग काय जाणार का त्याला? बोरटला असता तो आता तुझ्यावर. अरे वा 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 बाबू वा, काय त्यांनी एनर्जी लावली फेकायला. अरे बाबू, अरे सॉरी हा. तो मित्रांनो आता हा जो हे होते ना शॉर्ट, त्याच्या आतमध्ये आम्ही याच्यात लवंग्या टाकल्या नुसते आणि बीडी बॉम्ब टाकला. आता ह्याला पेटवणार. ए ह्याच्यात ए फुलभाजी टाक ह्याच्यात. हाय हाय लागली, बसली बसली पायावर, बसली बसली. हा हा बॉक्स मध्ये टाकायचे.
काय कर माहिती, एक लवंगी पेटो त्यामध्ये टाक.
काम पुढे घेऊन जा, मला भीती वाटते. जर टाक. हाय कसला भारी आयटम बनवला बघा आम्ही. काय टाकलं त्याच्यात? सगळे बिडी टाकले, फुटत राहणार. तो मित्रांनो आमचे बऱ्यापैकी फटाके आहेत फोडून झालेले आहेत. आता लुल्ली वाट बघतोय, पाऊस राहिलेत, थोडेसे फुलभाज्या राहिलेत, असे छोटेसे स्मोक बॉम्ब राहिले, थोडेफार राहिलेत.
लुल्ली येणार कशी?
तर ते बाहेर आल्यावरती तिच्यासाठी ठेवलेत.
लुल्ली येणार कशी? ती येणार कशी?
तर का माहीत नाही, ती बोली कोणतरी आहे, तर तिची वाट बघतोय. ते फटाके संपून झाल्यावरती मग कुठेतरी खायला फोटोशूट करू, फिरायला जाऊ मी खायला. पूर्ण व्हिडिओ बघा मित्रांनो, आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आले किती सारे मेले गेले, अर्ध तुरुंगात जाता जाता राहिले राहिले राहिले. ला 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 ला. ला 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 ले ले. लुल्ली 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 गल्ली लुल्ली लुल्ली. थांबा, पाऊस जाऊ दे, पाऊस जाऊ दे. वेट, थांब, थांब. ए ए ए बाबू, ए बाबू, ए ती व्हिडिओ काढायची. कसे आले किती गेले. ए डोंगण, ए डोंगण घे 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 रे. किती आले किती गेले, या जगाला सर्व मिळाले. अशा प्रकारे लुल्ली गल्ली तर लुल्ली गल्ली आलेली आहे, पाहू शकतात. लुल्ली गल्ली आलेली लुल्ली लुल्ली. किती आले किती गेले.
बायो आलेली आता, बायो झाडू मारायला फटाके लावून झालेत आपले.
हा हे असं कर ना, किती आले की कर, किती आले असं नाही, किती आले किती गेले. छपरी, ए, तुला छपरी बोलते, तुला छपरी बोलते असं असं.
फिर गोल गोल फास्ट.
सागर सागर पाटील सागर.
सागर घे घे दे इथे चल. दिवाळीच्या हार्दिक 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 शुभेच्छा. हे बघ आता बाहेर टाकतो. सो मित्रांनो, आजचा हा जो ब्लॉग आहे मी इथेच एंड करतोय, कारण की अजून पुढे परत हात एक मिनिट एंड करतोय ब्लॉग. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुढे खायला जायचं होतं, पण काय आलं की फोनमध्ये चार्जिंग नाही आहे आणि मग इथेच एंड करतोय. तर नक्की सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. हॅपी दिवाळी सर्वांना. आजचा लास्टचा दिवस होता. आता नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. वेगवेगळ्या प्रकारचे आम्ही व्हिडिओ टाकत असतो. चलो बाय, लव you guys. चला. संपला.